Hi everyone, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची पुरी आणि भाजी. आता उपवास सुरू झाल्यामुळे काय बनवावं आणि काय नाही हा मोठा प्रश्न पडलेला असतो. तर मग नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून मग या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला पुरी आणि भाजी कशी सोप्या पद्धतीने बनवायची ते सांगणार आहे. तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर उपवासाची पुरी आणि भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी 1 वाटी हे कच्चे साबुदाणे घेतलेले आहेत. आपल्याला ते थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे फक्त त्याचं मॉइश्चर निघेपर्यंत. इथे मी 2 बटाटे बारीक किसून घेतलेले आहेत, उकडून बारीक किसून घेतलेले आहेत. आणि इथे भाजीसाठी मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत. जिरं घेतलेलं आहे, आलं आणि हिरवी मिरची थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे उपवासासाठी आलं चालणार असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही. इथे मी तिखट मिरची घेतलेली आहे, तुम्हाला तिखट हवं तेवढं तुम्ही वापरू शकता. मीठ घेतलेलं आहे आणि तेल लागणार आहे. तर हे पहा, मी पॅनमध्ये साबुदाणा घालत आहे आणि आता तो आपण थोडासा 1 ते 2 मिनिटं रोस्ट करून घ्यायचा आहे. तो भाजल्यामुळं हलकासुद्धा होतो आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे तर तो पटकन बारीक होणार. आपला साबुदाणा झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि साबुदाणा काढून घेऊया. आपला साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर इथे मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत, ते छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेते. तर हे पहा, आपले बटाटे कट करून झालेले आहेत. आता आपण याला फोडणी करून घेऊया.
आता इथे मी 4 चमचे तेल घालत आहे. आता तुम्ही जर उपवासाला तेल खात असाल तर तुम्ही तेल वापरा किंवा तुम्ही तूपही वापरू शकता. जिरं घालते. जिरं छान तडतडलं की आपण इथे हिरव्या मिरची आणि अद्रकचं जे वाटण केलेलं आहे ते घालूया. बटाटे घालूया. चवीनुसार मीठ. छान परतून घेऊया. आता हे छान परतून झाले की आपण त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. मी ह्या 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. झाकण ठेवूया. आता आपली बटाट्याची भाजी होते तोपर्यंत आपला साबुदाणा थंड झालेला आहे, तर तो आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथे आपलं हे साबुदाणे वाटून झालेले आहे. तर आता आपण ते चाळून घेऊया. यामध्ये आपण आता मीठ घालूया. 2 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत ते घालूया. थोडंसं जिरं घालूया. थोडीशी मिरची घातलेली आहे मी. तुम्हाला मिरची नको हवी असेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता आपल्याला या पिठामध्येच हे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला लगेच यामध्ये पाणी घालायचं नाहीये, कारण बटाट्यामध्ये ऑलरेडी ओलसरपणा आहे. आता जर पाणी घातलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तर ही पहा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर घालू शकता.
इथे मी हे छान पीठ मळून घेत आहे. हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे. तर हे पहा, मी इथे पोळीपाटाला थोडंसं तेल लावून ग्लासने ह्या अशा छोट्या पुऱ्या करून घेत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण टाकून घेऊ. तर आपण आता या तर इथे मी एक प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे. तर त्यावर असं तेलाचा हात लावून गोळा ठेवून आपण अशा प्रकारे सुद्धा ही लाटून घेऊ शकतो. हाताने सुद्धा करू शकतो किंवा लाटण्याने सुद्धा करू शकतो. हा पहा किती छान थापून होतोय. तुम्हाला जर वाटत असेल की ह्याच्या कडा हे होत आहेत तर तुम्ही त्याला गोल ग्लासने किंवा अजून कशाने तुम्ही चांगला गोल शेप देऊ शकता. हे पहा, हे पहा आपली पुरी किती छान फुगत आहे. तुम्ही पाहू शकता, टम्म झालेली आहे. काढून घेऊया.
ही पहा किती छान टम्म फुगलेली आहे. तर ह्या पहा, अशा प्रकारे तुम्ही पुऱ्या करून घेऊ शकता किंवा हातावर एक गोळा घेऊन थोडंसं तेल लावायचं हाताला आणि असं हाताने सुद्धा तुम्ही ही पुरी करू शकता. किती सिंपल आहे तुम्ही पाहू शकता. हे पहा, जशी आपण मोदकसाठी पारी बनवतो, ही पहा, ही तर मी हातावरच केलेली आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, ही हातावर सुद्धा अशी छान होते. तुम्ही प्लास्टिक पेपरवर थोडंसं तेल लावून एक छोटा गोळा ठेवून त्यावर प्लेटने सुद्धा ती गोल करू शकता किंवा असं थापून सुद्धा छान पुरी होते किंवा पुरी प्रेसमध्ये तुम्ही पुरी करू शकता. छान तळून घेऊया. किती छान टम्म फुगलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या पुऱ्या कशा छान झालेल्या आहेत. तर याच पिठाचे तुम्ही थालीपीठ सुद्धा करू शकता. इथे मी तेल लावून घेते थोडंसं, त्यावर ही प्लास्टिक बॅग ठेवूया, असं छानपैकी थापून घेऊया किंवा असं लाटण्याने सुद्धा छान करून घेऊ शकतो. हे पहा, याच पिठाचे आपण खूप सारे प्रकार करू शकतो. तर हे पहा, आपले थालीपीठ सुद्धा तयार झालेले आहेत. आता भाजून घेऊया. आपल्या साबुदाण्याच्या पुऱ्या आणि भाजी, बटाट्याची भाजी आणि त्याच पिठाचे मी 2 थालीपीठं केलेली आहेत आणि दही यासोबत आपली ही उपवासाची थाली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या आहेत. ह्या पहा, आणि बटाट्याची भाजीसुद्धा किती सुंदर झालेली आहे बघा. तसंच आपले थालीपीठसुद्धा हे बघा किती छान झालेले आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही Archana's Art Of Cooking या चॅनलला सबस्क्राईब, हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.